बांद्रा के जिलाधिकारी कार्यालय पर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे की ओर से महिलाओं के हक के लिए जोरदार मोर्चा निकाला गया. सरकार की लाडली बहन योजना को लेकर शिवसेना आक्रामक मूड में नजर आई. पार्टी का आरोप है कि चुनाव से पहले बड़े बड़े वादे करने वाली महायुति सरकार अब उसी योजना में महिलाओं को अपात्र ठहराकर उनका हक छीन रही है. इस मोर्चे का नेतृत्व प्रभाग समिति अध्यक्ष व नगर सेवक विठ्ठल लोकरे साहेब, शाखा प्रमुख संदीप वेतारे, शाखा संघटिका पूनम जाधव और कार्यालय प्रमुख परमेश्वर गायकवाड़ ने किया. शाखाओं की ओर से बसों की विशेष व्यवस्था कर कार्यकर्ताओं को बड़ी संख्या में जुटाया गया था. शिवसेना ने साफ कर दिया है, ये सिर्फ एक शुरुआत है और अगर महिलाओं के साथ अन्याय बंद नहीं हुआ तो आंदोलन और भी उग्र होगा.
जाऊ दे, त्याच्यावर नाही बोलत. परंतु ज्या आमच्या गोरगरिबांच्या बायका आहेत त्यांना फरक पडतो. आम्हाला आम्हाला फरक पडतो, वाढत्या गॅसच्या किमतीचा फरक पडतो. आम्हाला रोज आरोग्य प्रशासनाच्या तिथे गरोदर राहिलेल्या माय माऊलीला चौथ्या महिन्यामध्ये चौथ्या महिन्यामध्ये ॲनॉलॉजीची जी अत्यंत महत्वाची जी सोनोग्राफी आहे, अस्थिव्यंगाच्या संदर्भाने असणारी जी सोनोग्राफी आहे की ज्याच्यामध्ये अस्थिव्यंग आहे का नाही बाळाला हे बघितलं जातं आणि जर अस्थिव्यंग बाळाला असेल तर मग तो गर्भपात करणं शक्य होईल किंवा त्याच्यावर काही उपचार करता येतील. ही चौथ्या महिन्यातली सोनोग्राफी प्रत्येक हॉस्पिटलने मोफत करून द्यायला हवी. मात्र अडचण अशी आहे की त्या त्या ज्या हॉस्पिटलमध्ये या सुविधा आहेत त्या हॉस्पिटलमधली सोनोग्राफी मशीन कामच करत नाही. सगळे कट प्रॅक्टिसचे धंदे चालतात, मी बाहेर लिहून देतात आणि आम्ही बाहेर ना मग त्याच्यातही ब्लॅक अँड व्हाईट केलं तर कमीत कमी अठ्ठावीसशे रुपये.